करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
बाजारपेठ भवानी चौक येथील श्री सद्गुरू साईबाबा मंदिरात चौदावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुवारी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साईंची पूजा, अभिषेक, आरती, महाप्रसाद, सिद्धेश्वर उद्दीनाथ भजन मंडळ तळवडे यांचं भजन आणि चेंदवणकर दशावतार नाट्यमंडळ चेंदवण यांचा रक्तवर्ण जन्म हा नाट्यप्रयोग पार पडला. यावेळी मोठ्या संख्येनं साई भक्त उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.